नमस्कार. जिल्हा परिषद रणधुमाळी सुरू आहे आणि आंबर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातून पण आज एक सुशिक्षित, समाजाची जाण असणारे आणि एक युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्या आंबर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातील जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवार कुमार सौ स्नेहल केतन वेल्हाळ यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. या मतदारसंघात त्यांची भूमिका काय राहणार आहे आणि या मतदारसंघासाठी त्यांचे विजन काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणणार आहोत. म्हणून यावेळी तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहात, काय भूमिका आहे तुमच्या या निवडणुकीसाठी?
इकडे.
नमस्कार, मी सौ स्नेहल केतन वेल्हाळ, आपले आमदार साहेब साहेब यांचे जनसुराज्य शक्ती या पक्षाचे उमेदवार आहे. आपल्या समाजामध्ये आता आपण बघतोय की बऱ्याच प्रमाणात रस्ते, वाड्या वस्त्या ह्यांच्यामध्ये पूर्ण विकास झालेला नाही. या मुलींना शैक्षणिक सुविधा पूर्णपणे मिळालेल्या नाही. आरोग्याच्या समस्या बऱ्याच प्रमाणात आहेत. पाणी आहे, वीज पुरवठा आहे, परत मोबाईल नेटवर्किंग आहे. ते प्रत्येक भागामध्ये जनसंपर्क होत नाही. बराचसा भाग आपला जगापासून त्याला काही लेणं देणं नाही आहे, तुटलेला आहे त्यांचा. ते आपल्याच जगात असतात, त्यांना बाहेरील आधुनिकतेचं काही अजून समजलेलं नाही आहे. त्यामुळं आपल्या सगळ्या लोकांना आपल्याला सोबत घेऊन पुढं जायचं आहे, हे आमचं ध्येय आहे. समाजाची सेवा करायची आहे, ही तळमळ मनात आहे आणि त्यामुळे आम्ही यामध्ये उतरलेलो आहे.
धन्यवाद. एक ग्रामीण भागातील होतकरू महिला म्हणून आज त्या उमेदवाराला सामोरं जातात, पण त्यांना राजकीय वारसा जरी नसला तरी त्यांचे सासरे म्हणजे एक समाजाशी नाळ जोडलेले आबा वेल्हाळ त्यांच्या सोबत आहेत. आपली सून आज या मतदारसंघात उभी आहे. या मतदारसंघासाठी आपलं योगदान काय आहे? आज काय वाटतं, तुमची सूनबाई या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहे आणि तुमची भूमिका याबद्दल काय आहे?
आमच्या सुनबाई या जरी BE civil engineer असल्या तरी त्यांची ग्रामीण भागाशी नाळ जोडलेली आहे. आज त्या गारगोटीसारख्या तिथून 15 किलोमीटर ग्रामीण भागात तिथून त्या गारगोटीला येऊन BE engineer, civil engineer झालेले आहेत. त्यांना ग्रामीण भागाविषयी विशेष तळमळ आहे आणि आपल्या त्या गजापूरमध्ये आता स्थायिक आहेत. त्या गजापूरमध्ये त्यांना सुद्धा शेतीची वगैरे आवड आहे काय, आणि जे समाज जो खालचा जो गरीब आहे त्याच्याविषयी विशेष त्यांना तळमळ आहे. आणि त्यांची अशी मागणी होती की जर आम्ही जिल्हा परिषदेला वगैरे गेलो तर जिल्हा परिषदेच्या विविध खाते, जिल्हा परिषद म्हणजे ते मिनी मंत्रालय असं समजलं जातं, त्याचे विविध खाते आहेत, त्याच्यामध्ये जे तांत्रिक क्षमता आहे ती मी माझी वापरेन आणि त्यातून जो आपल्या ग्रामीण भागासाठी जो विकास घडवायचा असते, जिल्हा परिषद ही मुख्यतः ग्रामीण भागासाठी असते. रस्ते म्हणा, गटरे म्हणा किंवा शैक्षणिक विकास, आरोग्याचा विकास. आता त्यांच्या मनात एक अशी सुप्त इच्छा आहे की ह्या परिसरासाठी एक मोफत मोठं रुग्णालय 100 बेड 50 बेडचं असं करावं आणि त्यातून आपल्या या ग्रामीण भागासाठी महिलांच्यासाठी चांगल्या सुविधा मोफत मिळाव्या हे त्यांचं स्वप्न आहे. त्या दृष्टीने त्या या निवडणुकीत उतरलेल्या आहेत आणि हे ध्येय ते पूर्ण करतील अशी मला खात्री आहे.
नक्कीच एक सिव्हिल इंजिनियर, उच्च शिक्षित असणारी महिला उमेदवार आणि ग्रामीण भागाशी निगडीत असणारी एक उमेदवार म्हणून त्या ज्या ग्रामीण भागामध्ये मी घडलो त्याच ग्रामीण भागाचे मला योगदान देण्यासाठी त्यांनी घेतलेलं पाऊल नक्कीच यशदायी ठरेल असा आशावाद त्या ठिकाणी व्यक्त केला. धन्यवाद. या परिसरामध्ये आंबर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातील जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार सौ स्नेहल केतन वेल्हाळ यांच्या प्रचार त्या ठिकाणी आढावा घेत आहोत आणि आपल्यासोबत गजापूरचे माजी सरपंच संजय पाटील आहेत. काय भूमिका या निवडणुकीच्या निमित्ताने याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
आज जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघातून निवडणुका चाललेल्या आहेत. यामध्ये गजापूर आमचे उमेदवार स्नेहल वेल्हाळ यांना उमेदवारी मिळाली आणि ही उमेदवारी मिळाल्यानंतर आपला प्रथम जो भाग येतो गजापूर संपूर्ण वाड्या वस्त्यात गजापूर विषयाकडे, या गजापूर विषयाकरता मी माजी सरपंच म्हणून बोलतोय की आज आम्हाला ह्या गजापूरला उमेदवारी मिळाल्यामुळं आम्ही संपूर्ण गजापूर या ठिकाणी त्यांच्या प्रचारासाठी आणि प्रचार दौऱ्यामध्ये प्रचार करत आहोत. आम्हाला खात्री आहे की आमचा उमेदवार आम्ही निश्चितपणाने आणू आणि जिल्ह्याशी संपर्क असलेला विकासांतर्गत पंचायत समिती विकासांतर्गत असे दोन्ही उमेदवार आपण या ठिकाणी पंचायत समिती आंबार्डे शिराळ, जिल्हा परिषद आंबार्डे शिराळे पंचायत समिती सुरेश पवार हे दोन्ही उमेदवार आम्ही ह्या मतदारसंघातून निवडून आणण्याचा आम्ही काटोकाट प्रयत्न करतोय म्हणण्यापेक्षा 100% पटीनं आम्ही निर्णय घेतलेला आहे. तसं प्रत्येक आमचा हा मतदारसंघ विखुरलेला असल्या कारणाने संपूर्ण गजापूरमधून आपल्या पंचायत समिती आंबार्डे शिराळा पंचायत समिती अशा मतदारसंघातून आपले सगळेच कार्यकर्ते ज्या ज्या ठिकाणी प्रचार यंत्रणेच्या माध्यमातून पोचलेले आहेत आणि 100% या ठिकाणी लोकांच्या संपर्कात जाऊन, कार्यकर्त्यांच्या संपर्कात जाऊन आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करतोय, याला यश आल्याशिवाय राहणार नाही. आणि गजापूर संपूर्ण आम्ही आजच जाहीर करतो की गजापूर हे विशाळगड संपूर्ण आम्ही आमचा उमेदवार आणि पंचायत समितीचा उमेदवार यांना मतदान करत आहोत.